नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मसाला ताक कसं बनवायचं आणि ताकासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा. तर गरमी आता भरपूरच वाढली आहे, तर आपल्याला गरमीमध्ये काहीतरी थंड असं पाहिजे असतं. तर उन्हाळ्यासाठी बेस्ट असा ऑप्शन आपल्याला ताक आहे. तर हे मसाला ताक आपण कसं बनवायचं ते आज बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे मसाला अगोदर करून घेणार आहे. तर मी दोन चमचे इथे धने घातले, दीड चमचा जिरा जिरे घातले, दीड चमचा मी ओवा घातला, एक चमचाभर मी इथे काळी मिरी घातली. आता हा मसाला आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि मसाला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता चांगला मसाला मी लालसर होईपर्यंत भाजून घेतला. आता आपण याला काढून घेऊया. आता मी ताटामध्ये काढून घेते आणि हा मसाला थंड करून घेणार आहे. इथे मसाला मी थंड करून घेतला. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याला मिक्सरला लावून आपण बारीक अशी पूड करून घेऊ याची. आता मी मसाला वाटून घेतला. आता मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता इथे आपला ताकाचा मसाला तयार झाला. आता आपण मसाला ताक कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी एका बाउलमध्ये वाटीभर दही घेतलं, त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेला अर्धा चमचा मसाला घातला ताकाचा. आता हा ताकाचा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे दह्यामध्ये. तुम्ही रवीने जरी मिक्स करून घेतलं तरी चालेल. आता मी मसाला दह्यामध्ये चांगला मिक्स करून घेतला, त्याच्यातल्या सगळ्या गाठी मोडून घेतल्या. आता याच्यामध्ये आपण थंड पाणी ओतायचं आहे, तर मी इथे थंड पाणी ओतलं ह्याच्यामध्ये. तर आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता परत आपण याला मिक्स करून घेऊया. आता चांगलं इथे मी घुसळून घेतलं ताक. आता इथे आपलं मसाला ताक तयार झालं. या पद्धतीने नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण याला ग्लासमध्ये काढून घेऊया. आणि मसाला ताक जास्त पातळ नाही करायचं, चा-, दाटसरच असतं ताक. जास्त पातळ केलं तर त्याला मठ्ठा म्हणतात. ताक हे थोडंसं दाटसरच असतं.
आता इथे आपलं मसाला ताक तयार झालं. तुम्ही नक्की एकदा घरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.